कारण अजित पवारांच्या विमान अपघातामध्ये निधन झालं आणि राष्ट्रवादी पोरकी महाराष्ट्राला एक मोठा धक्का बसला. परंतु अजित पवारांच्या नंतर त्यांची जी राजकीय गादी आहे, राजकीय वारसा आहे, कोण चालवणार, मग उपमुख्यमंत्री कोण होणार, बारामती विधानसभा कोण लढणार, राष्ट्रवादीचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार, हे सगळं चर्चातून या ठिकाणी ठरवलं जात होतं. एका बाजूला हे सगळ्या गोष्टीची चर्चा होत होती, दुसऱ्या बाजूला मात्र पडद्यामागची खलबत ही जोरात सुरू होती. शरद पवार साहेबांची एक वेगळी व्यूहरचना राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रीकरणाच्या बाबतीत, ज्याला विलिनीकरण सुद्धा म्हणतात, त्या पद्धतीची होती. तर दुसऱ्या बाजूला यांच्या बैठका सुद्धा झाल्या होत्या. 12 फेब्रुवारीला ही सगळी लोक एकत्र बसणार होती. या सगळ्या गोंधळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार, उपमुख्यमंत्री कोण होणार, बारामती विधानसभा कोण लढणार, बीडचं पालकमंत्री कोण होणार, अर्थ खातं कोणाला दिलं जाणार, चर्चा यासाठी होत्या की अजितदादा नव्हते म्हणून. 28 जानेवारीला अजितदादांचा जो अपघाती मृत्यू झाला, हेच प्रफुल्ल पटेल किंवा हेच सुनील तटकरे कुठं सुद्धा दिसत नव्हते, मीडियापासून लांब होते. यांची चेहरे तर खरं तर बघण्यासारखे होते. सगळी लोक दुःखात होते, यांच्या डोक्यात वेगळं चालू होतं काहीतरी. कदाचित मला असं वाटतं की अजितदादांच्या अपघाताच्या काही क्षणापासूनच प्रफुल्ल पटेलांवर किंवा सुनील तटकरेंवर काहीतरी विशेष प्रेशर होतं. आज सुद्धा प्रफुल्ल पटेलांचा चेहरा बघण्यासारखा होता. काही लोकांना राष्ट्रीय अध्यक्षाचे डोहाळे लागले होते. काही लोक उपमुख्यमंत्री कोण होणार याच्यावर चर्चा करत असताना घरातल्याच व्यक्तीला उपमुख्यमंत्री केलं गेलं. अजित पवारांच्या सौभाग्यवती सुनेत्राताईंना त्या ठिकाणी राज्याचं उपमुख्यमंत्री पद दिलं, परंतु अर्थमंत्री पद दिलं नाही. भाजपनं ते स्वतःकडे काढून घेतलं. राष्ट्रवादीच्या एकाही नेत्याने विचारलं नाही. आमच्या वाट्याचा महत्वाचा अर्थ खात्याचा जो काही विभाग होता तो काढून घेण्यात का आला? कारण मी जे मगाशी म्हटलं, प्रफुल्ल पटेलांवर विमान अपघाताच्या नंतर जे काही प्रेशर होतं हे कुठंच दिसत नव्हते. आणि आज प्रफुल्ल पटेल किंवा सुनील तटकरे मीडिया समोर तोंड म्हणजे झाकत किंवा दाखवत येतात, परंतु ज्या पद्धतीनं ट्रोल झाले, हे का शत्रू ठरले, हे का विलीन करण्याच्या बाबतीत किंवा इतर गोष्टीमध्ये का टार्गेटवर होते? कारण यांच्या मागे जे ईडीचा किंवा इतर केंद्रीय एजन्सीचा जो ससेमिरा आहे त्याच्यातून वाचायचं असेल तर यांना देवाभाऊ म्हणतील तसंच वागावं लागेल. आणि आज ते स्पष्ट दिसलं. तुम्ही कधी प्रफुल्ल पटेलांच्या या 3-4 दिवसाच्या त्यांच्या फेसबुक पोस्टवर जा, सुनील तटकरे यांच्या जा, बघा लोकांनी काय यांना उपमा दिली, काय शब्द वापरलेत यांचे, यांची काय पात्रता आहे, ही ज्यावेळेस त्यांनी स्वतः वाचली त्यावेळेस आज प्रफुल्ल पटेल साहेब महाराष्ट्रासमोर आले आणि काही गोष्टी त्यांनी क्लिअर केल्या. त्या सगळ्या मुद्द्यांवर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. विषय गंभीर आहे, परंतु आपण चर्चा करूयात. प्रफुल्ल पटेलांनी एक गोष्ट जाहीर केली, ते म्हणजे ते स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष होणार नाहीत. राज ठाकरेंनी एक प्रश्न विचारला होता, अर्थात त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली होती. मराठीचं समर्थन करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मराठी माणसासाठी प्रतिनिधित्व मिळणं हे महाराष्ट्रासाठी तरी फार महत्वाचीच गोष्ट आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये जसं मीरा भाईंदरमध्ये अमराठी महापौर करण्यात आला, मेहता नावाच्या एक महिला तयार ठिकाणी झाल्या, हळूहळू ही सगळी माणसं महाराष्ट्रावर काही वर्षांमध्ये कब्जा मारतील. तुमच्या माझ्या हातात फक्त प्रचाराचे झेंडे किंवा गळ्यात मफरेले असतील. हे मीरा भाईंदरमध्ये अमराठी महापौर करून जसं जाहीर केलं तसं राज ठाकरेंनी सांगितलं होतं, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षाची चर्चा सुरू आहे, तर पटेल नको पण पाटील चालेल, मराठी माणूस चालेल आणि त्याला केलं पाहिजे. की एक 7-8-10 ओळीची त्यांनी एक्स लाईक पोस्ट केली होती, कदाचित ती सगळीकडे असेल मला माहित नाही, पण त्यांच्या त्या वक्तव्यामुळे आणि पत्रकार म्हणजे भारीच असतात, पत्रकारांनी असा टोमणा मारून प्रश्न विचारला की प्रफुल्ल पटेलांचा चेहऱ्यावरचे जे काही हावभाव होते, रंग उडून गेला, चेहरा बदलला, शब्द बदलले, भूमिका सुद्धा बदलली. आणि मी राष्ट्रीय अध्यक्षाच्या शर्यतीमध्ये नाही, राष्ट्रीय अध्यक्ष होईल लवकर, ती एक प्रक्रिया आहे आणि तो लवकर केला जाईल, कारण त्यांना माहिती आहे, कारण त्यांनी स्वतः बोलून दाखवलंय की आमच्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष ठरवणं हा आमचा अंतर्गत मुद्दा आहे. अहो पटेल, शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांनी त्याला जन्म दिलाय, तुम्ही त्यांच्या मांडीला गुडघ्याला सुद्धा गुडघ्या लावून नव्हते, लांब बसलेले होते त्यावेळेस स्थापना करताना. ज्यांची राष्ट्रवादी आहे त्यांची पळवून तुम्ही अजितदादांच्या वैयक्तिक राजकारणासाठी दोन राष्ट्रवादी झाल्या, हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि तुम्ही सांगताय की आमच्या पक्षाचा अंतर्गत मुद्दा आहे, तुम्ही कोण? राज ठाकरेंच्याच भाषेत सांगायचं असलं तर मी आज माझ्या फेसबुकवर पोस्ट केली आहे बघा, जी तुम्हाला लक्षात येईल की राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष, मी काय पक्षाचं नाव वगैरे काही घेतलं नाही, राज ठाकरेंना जसं वाटतं कोण व्हावा, मी तेच म्हटलंय की पक्षाचा अध्यक्ष हा पटेल व्हावा की पाटील, म्हणजेच याचा अर्थ काय की व्यावसायिक किंवा व्यापार करणारा पटेल त्या ठिकाणी करायचा, दुकानदारी करणारा, की गावगाडा सांभाळणारा पाटील त्या ठिकाणी अध्यक्ष करायचा. इतका साधा सरळ माझा त्या शब्दाचा अर्थ आहे. शेवटी पाटील उपमुख्यमंत्री तर दादांच्या सौभाग्यवती या पाटील घराण्यातलेच आहेत, त्याच्यामुळे त्यांना महाराष्ट्राची राजकीय संस्कृतीचं बाळकडू त्यांच्या जन्मजात त्यांना माहिती आहे राजकारण कसं करायचं. आणि एका कर्तृत्ववान नेत्याच्या त्या सौभाग्यवती आहेत, 35-36 वर्ष त्यांच्या जे काही संसाराचा जो काही प्रवास होता ते राजकारण त्यांना पवार घराण्यातले असल्यामुळं त्यांना ते सगळं जवळून माहिती आहे. पण पटेल ज्या पद्धतीने येऊन सांगत होते हे आम्ही करणार, मी राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहे, माझ्यावर ही जबाबदारी आहे, मला एवढंच म्हणायचंय. तो खरंच त्यांच्या पक्षाचा विषय, खरंच त्यांचा कौटुंबिक किंवा राजकीय विषय सुद्धा आहे, बाकीच्यांनी खरंच बोलायची गरज नाही, इथपर्यंत मला सुद्धा मान्य आहे. पण मला एक गोष्ट कळत नाही, दुखवट्याच्या काळात इतकी गडबड कशासाठी? आज सुद्धा स्वागत समारंभ संसदेच्या त्या सभागृहामध्ये झाला. भाजपचे जे राष्ट्रीय अध्यक्ष झालेत नवीनजी, त्यांचा सत्कार होता, मोदीजींचा सत्कार होता, तिथं हेच प्रफुल्ल पटेल पुढे पुढे करत होते. कशासाठी? राष्ट्रीय अध्यक्षासाठी. आणि राष्ट्रवादीचं राष्ट्रीय अध्यक्षपद भाजपचे ते पियुष चावला जर जाहीर करणार असतील, भाजप हे फक्त आणि फक्त इतर पक्षांना, स्थानिक प्रश्न म्हणजे प्रादेशिक पक्षांना चालवतं की काय, राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा भाजप चालवतं की काय, भविष्यात चालवेल की काय असं वाटायला लागलं. कारण ह्यांनी जर थोडंही वळवळ करण्याचा प्रयत्न केला की पुढच्या 3 तासामध्ये प्रफुल्ल पटेलांना ईडीची नोटीस आलेली असेल. फक्त 2 राष्ट्रवादीचं विलिनीकरण होऊ द्या, निम्मे लोक अस्वस्थ असतील राष्ट्रवादी काँग्रेसमधले. का? ह्या सगळ्यांना ईडीची भीती आहे. परत भुजबळ साहेब ऍडमिट होतील, लिहून घ्या. हसन मुश्रीफ साहेबांना नोटीस येईल किंवा प्रफुल्ल पटेल साहेबांना नोटीस येईल, तटकरेंची कुठल्या तरी वेगळ्या प्रकरणावर चौकशी सुरू होईल. निम्मे कार्य म्हणजे त्यांचे जे लोकप्रतिनिधी आहेत एकदम अस्वस्थ असतील, कारण जो रामबाण उपाय देवेंद्र फडणवीसांकडे आहे, भाजपकडे आहे, शहा मोदी आणि या सगळ्या लोकांकडे आहे, तिथं हे सगळे लोक आळीमिळी आणि गुपचिळी सारखं गप्पच बसावं लागतं. इतकी ताकद आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि हे महाराष्ट्रात घडतंय, मी वेगळं सांगतोय अशातला काही सुद्धा भाग नाही. आणि त्याला घाबरून यांचे जे चेहरे सुद्धा खरं तर चिडून प्रफुल्ल पटेल जर स्वतःला राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणत असतील तर ते राष्ट्रीय नेते आहेत. अजित पवारांनी त्यांना इतकं मोठं पद दिलं कारण स्वतः अजितदादा अध्यक्ष होते आणि प्रफुल्ल पटेल साहेब कार्याध्यक्ष. त्याच्या अगोदर शरद पवार साहेब अध्यक्ष होते, प्रफुल्ल पटेलच कार्याध्यक्ष होते. म्हणजे 2 नंबर ताट हे प्रफुल्ल पटेलांसाठी ठरलेलं आहे. पण ते व्यापारीकरणाच्या दुकानातून ज्यावेळेस माणूस व्यक्तिगत येतो त्यावेळेस तो आतून दुखावलेला असतो. कारण ज्या ट्रोलर्सनी यांचा म्हणजे शाब्दिक मारा केलेला आहे त्यांना सांगावं लागलं की मी महाराष्ट्रातलाच आहे, महाराष्ट्रातल्या जनतेने माझ्या वडिलाला निवडून दिलेलं आहे, मला सुद्धा निवडून दिलेलं आहे आणि महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केंद्रात किंवा लोकसभेमध्ये करतो. इथपर्यंत याचा अर्थ असा आहे, सोशल मीडियातल्या कर्तृत्ववान लोकांनी ज्या पद्धतीनं या सगळ्यांना चिमटे काढले, ट्रोल केलेत, हे सगळे अतिशय परेशान झालेले आहेत. हे आजच्या प्रफुल्ल पटेलांच्या पत्रकार परिषदेतून सिद्ध झालेलं आहे. बघा, खोटं कधीच लपत नाही आणि फसवे चेहरे अजिबात कुणाला दाखवण्याच्या लायकीचे नसतात, कारण त्यांच्यात स्वार्थ दडलेला असतो. खरंय की खोटं आहे सांगा. धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आता मी नेहमी कमेंट करा म्हणत असतो, तुम्ही करत नाही, त्यामुळं परत म्हणतो कमेंट करा. धन्यवाद.